प्रश्न एका खात्याचा अहवाल दुसऱ्या खात्याला आणि पूल नवीन बांधायचं तिसऱ्या खात्याकडे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सभापतीच्या अधिकाराचा अवमान करणारा हा प्रश्न आहे आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून हा पूल करायचा मान्य केला त्यामध्ये रस्ता पण आला आणि पूल आला आणि अतिवृष्टीमध्ये वाहून गेला आता एकदा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ही येते अंतर तुम्ही त्या ठिकाणी स्वतः दौरा केला आणि तुम्ही सात दिवसात अहवाल मागितला हा सभापतीचा आदेश आहे आणि तो सात दिवसाचा अहवाल या ठिकाणी प्राथमिक स्वरूपाचा सादर केला आणि तो अहवाल तुम्ही जलसंपदा विभागाला दिला मला कळत नाही अहवाल महिना झाला त्याला सवा महिना झाला तर मी ते त्याच्यावर येतो अहवाल अहवाल दिले जरा अहवाल मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा अहवाल मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा अहवाल त्या खात्याला जायची आवजी तो दिला जलसंपदा विभागाकडे त्या ह्या उत्तर आलंय माझ्या चुकीच इथं आपण काय लिहिलंय की यामध्ये अध्यक्षते अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमण्यात आली पुनर्वसन पुनर विभागाने बांधला होता नाही इथं उत्तर दिलं मुख्यमंत्री ग्राम सडक जलसंपदा चौकशी केली तो ग्राम रस्ता ग्रामविकास विभागाचा आहे आणि दोन्ही बाजूनी ग्राम ग्रामविकासाचा पूर्ण झालाय मुख्यमंत्री सडक मधून आणि मध्येच हा पूल कोसळला उत्तर ग्राम ग्रामविकास मंत्री उत्तर ग्रामविकास मंत्री कसे देत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून पूल झाला तर ते देऊ शकतात मदत पुनर्वसनामधून झाला तर तो मदत पुनर्वसनाचा मंत्र्यांनी उत्तर द्यायला पाहिजे तरी सुद्धा ते उत्तर देत अहवाल जलसंपदा विभागाकडे सादर का करण्यात आला याचा खुलासा करणं गरजेचं आहे मग परत मुख्यमंत्री म्हणत की मी तो अहवाल परत तीस दिवसात घेतो आणि कारवाई करतो अहवालाचं प्राथमिक त्यांनी वाचन केलेलं आहे त्यात दोषी दिसलेले आहे सगळं झालेलं आहे स्पेसिफिक मुद्दा असा आहे की ज्या अधिकाऱ्यांना सभापतीने आदेश दिल्यानंतर सात दिवसामध्ये दे अहवाल देऊन कारवाई केली नसेल तर त्याच्याबद्दलची कारवाई काय करणं हा पदाचा या ठिकाणी अधिकार आहे तो काय कारवाई करणार तिसरा मुद्दा असा आहे की आपण सांगितलेला आहे ते म्हणाले की आता मी मग ग्रामविकास खात्याकडून आपण त्या ठिकाणी त्या पुलाच्या संदर्भामध्ये तरतूद करू खाली उत्तर असं दिलंय एम एम आर डी एकडून आपण ह्या प्रकारे प्रस्ताव सादर केलेला आहे एम डी कडे प्रस्ताव सादर केला असेल सीएमदारो हा सीएम जी सोय नाही इथे दिलेलं आहे की ग्रामीण रस्ते विकास संस्था एम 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 आर आर डी ए यांच्या मार्फत करण्यात उक्त बैठकीत निर्देश दिलेले आहे मग त्या बैठकीमध्ये जर या असलेल्या रस्त्याला विकास करण्यासाठी एम एम आर डी दिलेला असेल तर तो, तो प्रस्ताव तयार करून ताबडतोब त्याला निधी उपलब्ध करणार का आपण तो प्रस्ताव येणार मग ते बोर मारणार दोन बोर मारल्या पाणी किती लागणार खोल किती आहे ते बघण्यापेक्षा सभापतीच्या था निदर्शनाप्रमाणे एम एम आर डी एमध्ये मध्ये तशा प्रकारची तरतूद करून ताबडतोब या पुलाच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घेणार आहात का सभापती महोदय